चंदगड तालुका पत्रकार संघ संचलित C L News या लोकप्रिय चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
मनात सुद्धा विचार आणला नसेल की इथं कधीतरी पूल होईल आणि ओढ्यात पाय ठेवायच्या अगोदर आम्ही पलीकडे जाईल. ज्यावेळी मुसळधार पाऊस असतो त्यावेळी हा ओढा भरून वाहत असतो आणि दोन्ही बाजू माणसं दोन्हीकडे थांबलेली असतात. या सर्वावर कदाचित परमेश्वरानं असा आपला दूत भेज पाठवला आमच्याकडं की माझ्या गावचे सुपुत्र आणि आंतरराष्ट्रीय कृषीतज्ञ डॉक्टर परशराम पाटील यांच्या मागं आम्ही कायम लागत राहिलो की सागर तू गावासाठी काय करणार ते सांग, गावासाठी काय ते सांग. मग सागर म्हणायचा सर मी काजू बोर्डासाठी प्रयत्न केले, सर मी केलीसाठी प्रयत्न केले. ते म्हणतात तालुक्याला गावचं काय सांग. आणि मग असं आमच्या विनंतीला मान देऊन त्यांनी आपलं वजन दिल्ली दरबारी वापरून किंवा मुंबई दरबारी वापरून की हा खूप मोठं एक काम गावासाठी जवळपास सात कोटीचा हा प्रकल्प की दोन गावांना जोडणारा आज डॉक्टर पाटलांच्यामुळं इथं साकारतोय. आणि या सगळ्याचे तुम्ही सर्व लोक साक्षीदार आहात. मला आवर्जून उल्लेख करावा लागेल नरसू धाकू पाटील की ज्यांनी नकार दिला तर आमचं काम इथं थांबतंय साहेब. ती पलीकडची त्यांची शेती आहे, खूप सोन्याची सोन्याच्या भावानं जाणारी शेती आहे आणि त्या शेतीतून मधोमध जायसाठी रस्त्याला त्यांनी आजही सुद्धा आम्हाला परवानगी दिली आहे. अर्थात गाववाले त्यांना त्यांच्या परीने मदत करतील. पण हे करत असताना कधीतरी इथं ओढ्याला पाऊ पाणी आलं असेल, एखादं प्रेतगुण आम्ही तिथं वरती थांबत होतो की पाणी खाली ओसरलं की आम्ही प्रेतगुण स्मशानभूमीला जाणार. मी डॉक्टर पाटलांना परत विनंती असं म्हणजे असं सांगू इच्छितो की आम्हाला सोनारला जाण्यापेक्षाही महत्वाचं स्मशानभूमीला जाणं गरजेचं आहे आणि ती सोय तुम्ही आमच्या गाववाल्यांची केला, त्यामुळे मी सर्व गावकऱ्यांच्या वतीनं तुमचं सतश सतश ऋणी आहे.
एखादा विद्यार्थी किंवा पुरुष विद्यार्थिनी एखाद्या मोठ्या पदावर गेली की ती आपल्या गावाकडे कधीही हुंकून पाहत नाही. तो जरा गलेलठ्ठ पगार, राहण्यासाठी पंचतारांकित हॉटेल, घ घर, त्याच्या पाठीमागं असणाऱ्या गाड्या, नोकरांचा ताफा यांच्यातच तो रममाण होतो. प्रसंगी अशीही लोकं आम्ही बघितलेत की जी आईवडिलांनाही बघत नाहीत, आईवडिलांना सुद्धा विचारत नाहीत की त्यांच्या या राहण्यामुळं आपले खेड्यातील लुंगीतील किंवा हाफ पॅन्टमधील आईवडील जर त्यांच्या घरी आले किंवा ऑफिसात आले तर त्यांना लाज वाटते. पण त्याच्यावरही हा माणूस म्हणजे अतिशय वेगळा माणूस निघाला. त्याच्यावर ते जे जक्काप्पा मामांचे संस्कार होते ते खरोखरच वेगळे आणि एका आपल्या समाजाला घट्ट मुठ्ठी मारून रुळणारे होते, धरणारे होते. म्हणून त्यांनी पहिल्यांदा जे काही काम केलं असेल तर पहिल्यांदा आपल्या गावाचा विकास करावा, त्यासाठी आपल्या गावाची मूलभूत अडचण काय याचा त्यांनी जाणीवपूर्वक अभ्यास केला आणि त्या जाणीवेतून लोकांची सोय व्हावी, दळणवळणाची सोय व्हावी, तसेच प्रेतांची सोय व्हावी म्हणून त्यांनी हा रस्ता शासनाचा म्हणजे कुठल्याही राजकीय अधिकाऱ्यांचा पाठपुरावा न घेता स्वतःच्या हिमतीवर हा रस्ता मंजूर करून आणला. त्यासाठी त्यांनी प्रसंगी मी मध्ये पेपरला वाचलं होतं, स्वतः इथं बुलडोजर लो डोजर लावून काही रस्ता लेवल केला, स्वतः स्वखर्चातून केला. काही लोक अशी लोक जर असतील तर आपल्या चंदगड तालुक्याला मागास म्हणून घ्यावं घ्यायला म्हणजे असं घ्यावं लागणार नाही, कारण.
सगळ्या चंदगड आजरा गडहिंग्लजसाठी काजूचा विषय घेतला, कारण काजूचा विषय घेतला त्यावेळेस मी खरंच त्यांना अगदी मनापासून धन्यवाद दिला, कारण तो विषय किती मोठा आहे तो आम्हाला माहिती आहे. आज पंधराशे कोटी रुपये तालुक्या तालुक्यासाठी मिळणं म्हणजे एवढी साधी गोष्ट नाही आहे. जे काम त्यांचं चाललंय ते कोटीतच चाललंय आणि ह्या कामाबद्दल खरंच तुम्हाला शुभेच्छा. परत एकदा मी गुडेवाडी ग्रामस्थांना सांगू इच्छितो, कारण आता किती जरी बिचाऱ्याकडून त्यांना आळ फोडून घेतला तरी वाटतंय साहेब, मग तुम्ही म्हटलं ते बरोबर आहे, प्रत्येकाला स्वतःची जमीन जात असताना कुठेतरी वाटतंय की माझी जमीन जाते, काय करू काय करू. मात्र त्याच वेळेला मात्र जेव्हा हा रस्ता होणार आहे तेव्हा त्या जमिनीला काय किंमत असणार आहे. तुम्ही मग साहेब अतिशय बरोबर बोलला, आज पाच हजार गुंठा कोण विचारणार नाही, मात्र हे उद्या रस्ता झाला की तिथे काय किंमत येणार आहे सगळ्या जमिनींना, ती त्यावेळेला समजणार आहे. भलेही त्यांचं थोडंसं नुकसान होतंय, मात्र ते नुकसान होत असताना गावच्या भल्यासाठी जसं त्यांनी वरून काम आणलंय तसं ज्यांची जमीन इथनं जाणार आहे त्यांना तुम्ही आयुष्यात गुडेवाडकरांनी विसरायचं नाहीये, कारण खूप चांगल्या पद्धतीचं त्यांनी सुद्धा योगदान दिलेलं आहे आणि त्या योगदानामुळे सगळी कामं होत असतात. उलट बरं वाटतंय की ह्या गावामध्ये सगळे लोक इथं एवढे मोठ्या प्रमाणात सगळे हजेरी लावतात, कारण कुठलेही रस्ता रस्त्यावरचा होणं वेगळं आणि शेतातनं जाणार रस्ता वेगळा. शेतातनं जाता रस्त्यामध्ये जर तुम्ही एवढा जर मनापासून जर हे देत असाल तर मला वाटतं परशराम पाटील साहेब नक्कीच तुम्ही भविष्यात जर इथं गावात वेगळ्या जर हाका मारला तर हे गाव जे आज आज थोडंसं आत आहे ते एक वेगळ्या पद्धतीने गेले तुमच्या नावारूपानं पुढं, तर खूप एक वेगळ्या नावलौकिक इथं होऊ शकतोय. तेव्हा परत एकदा साहेब धन्यवाद आणि जे जे तुमचं कार्य चाललंय हे कार्य असंच उत्तरोत्तर चालत राहू. आणि कालच तुमची महाराष्ट्र राज्य शासनाच्या वरती सल्लागार म्हणून नेमणूक झाली. आता बघा एवढं मोठी पदं मला वाटतं सगळी गुडेवाडी जी येत चाललीत हे सगळ्या तुमच्या कामाचं पूर्वीचं कष्ट आणि शिक्षण मी परत एकदा सांगतो, कारण माझ्यासारख्या माणसाला होता मळवीकर साहेब तुम्ही का भीत नाही, ताई मी नेहमी तेच सांगतोय. मी जर त्यावेळेस एल एल बीचा अभ्यास जर व्यवस्थित केला नसता तर आज अधिकाऱ्यांशी भांडलो नसतो. त्यावेळेस तीन वर्ष घासलो तिथं चांगला अभ्यास केला म्हणून आज समजतंय बाबा समोरचा कोण पोलीस राहून दे कोण अधिकारी राहून दे ते कोण आहेत हे पहिलं मला समजतंय, त्याच्यामुळे भांडायला काही वाटत नाही. म्हणजे सांगायचा उद्देश काय की शिक्षणानं माणूस मोठा होतोय. प्रत्येक आई वडिलांनी परशुराम पाटलांच्या आई वडिलांसाठी स्वप्न ठेवून आपल्या मुलांना जास्तीत जास्त मोठं करायचं आपण सगळ्यांनी ध्येय ठेवूया आणि अशी स्वप्न पूर्ण गुडेवाडी बरोबर चंदगड तालुक्याची तालुक्याची करूया अशी आशा व्यक्त करतो थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अपदाम परहरतारं दातारं सर्वसंपदां लोकाभिलोक श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम. साधारण या स्तोत्राचा म्हणजे हे जे वाक्य आहे हे रामाला नमन करण्यासाठी आहे. परत परत आम्ही रामाला नमन करतो. मला फक्त गुडेवाडीकरांना विनंती करायची आहे की आपल्या गावात एक रामच अवतरलाय असं तुम्ही म्हणायला काय वावगं होणार नाही. कारण ज्या वेळेला ही व्यक्ती असं एखादं काम करते, केंद्रापर्यंत जाते, राज्याचा आता विषय सोडला, केंद्रापर्यंत जाते, केंद्रात काम करून घेते, त्यावेळेला लक्षात ठेवा की आपल्या गावातला कोणतरी व्यक्ती असा आहे की त्यालाच आपण मोठं करावं लागतंय आणि त्यालाच आपण मानावं लागतंय. आम्ही भरपूर वेळा डॉक्टर साहेबांच्या ज्यावेळेला सानिध्यात आलो, डॉक्टर साहेब ज्या वेळेला आम्हाला इथं केलीच्या माध्यमातून असतील, अनेक माध्यमातून असतील, तर त्यांनी बोलवत होते, आम्ही येत होतो, करत होतो. पण एक गोष्ट आवर्जून तुम्ही सर्व गावकऱ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे, त्यातल्या ठिकाणी असे असे पैसे सात कोटी रुपये लावणं हे सर्वसामान्य गोष्ट नाही. त्यांच्या मनातली जी भावना आहे आपल्या गावाविषयीची, आज मगाशी सुद्धा मळवीकर साहेबांनी आणि पाटील साहेबांनी सांगितलं की इथं राहणं, इथं इथं राहून आपलं काय हे होणार आहे, उपयोग होणार आहे. तर दिल्लीत सुद्धा ते राहू शकले असते, दिल्लीत फ्लॅट मिळाला असता, दिल्लीत राहणं झालं असतं, किंबहुना एखाद्या वेळेला आई वडिलांना पण तिकडे घेऊन गेले असते. पण आपली माती आणि आपण ज्या मातीत खेळलोय आणि जिथं आपण लहानपण काढले तिथं काहीतरी करावं ही इच्छा त्यांच्या मनात बाळगून ते तुमच्या सर्वांसाठी ते करत आहेत, तालुक्यासाठी करत आहेत, जिल्ह्यासाठी करत आहेत आणि देशासाठी करत आहेत. त्याबद्दल मी त्यांना खूप खूप धन्यवाद देतो.
या ओढ्यावर पूल पूल होणं इतकं महत्त्वाचं होतं. त्या ओढ्यावरनं जाताना काही प्रेतांना आता यांच्या समेत आम्ही प्रेतांना त्या या गुडेवाडीत खूप वेळा आलो आणि आम्हाला पण त्या ओढ्यातनं जावं लागत होतं. अण्णा आम्ही सगळे असायचे. तर ती ही समस्या सोडवण्यासाठी मी पहिलं धन्यवाद देतो डॉक्टर साहेबांना, का कारण ह्या गावाचा विकास करून घेण्यासाठी एक तुम्हाला नामी संधी आलेली आहे आणि त्या नामी संधीचा तुम्ही उपयोग करून घ्या आणि डॉक्टरांच्या पाठीकडे राहून त्यांना हे झालं पाहिजे, ते झालं पाहिजे, हे करूया, ते करूया असं तुमचा तगादा लावा आणि ते तुम्ही काम ह्या गावचं चांगल्यात चांगलं करून घ्या, एवढंच मी तुम्हाला सांगतो. आणि पुन्हा एकदा डॉक्टर साहेबांना धन्यवाद देतो आणि मी थांबतो. धन्यवाद.
त्याच्यातली ही तीन पुलं ह्याच्यामुळे कमीत कमी दहा गावची लोकसंख्या, वीस हजार लोकसंख्या आणि दहा हजार एकरचं शेतीचा अर्थशास्त्र कंप्लीट बदलणार आहे. त्यामुळे हे काम जे आहे हे फक्त रस्ता नसून इथल्या वीस हजार लोकांचं पूर्णपणे अर्थशास्त्र बदलणारं काम आहे. या कामासाठी नरेंद्र मोदींजीपासून, अमित शहाजीपासून, देवेंद्रजी फडणवीसपासून, शिखर परदेशी सर या सगळ्यांनी या कामामध्ये जातीने लक्ष घालून हे काम आज जे आपल्याला प्रत्यक्षात उतरत आहे या त्यांच्या सहभागाचा आणि त्यांच्या मिळणाऱ्या साथीचा परिणाम आहे. आमचे दुसरे एक मित्र आहेत डॉक्टर टेकचंद सोनवणे, टेकचंद सोनवणे जे आंतरराष्ट्रीय पत्रकार आहेत, त्यांनी ह्या कामामध्ये जातीने लक्ष घातलं. ही सगळी कामाची बोट जी आहे ती दिल्लीपासून गल्लीपर्यंत बांधण्यामध्ये या सर्वांचा हात आहे. त्यामुळे आणि हा आता पूल ह्याच्यानंतर रस्ता कसा व्यवस्थित पार पडेल, आपापसातले वाद बाजूला ठेवून माझं बांध कोरला, माझ्या ओढ्यातनं गेला, हे जरा बाजूला ठेवून, कारण एकदा रस्ता झाला जमिनीचे भाव वाढणार ते वाढणार, त्याचा भाग नाही आहे, पण ह्याच्यामुळे आपल्या सगळ्यांचं अर्थशास्त्र शेतीचं बदलून जाईल. एकदा हा रस्ता झाला तर रस्त्याच्या आजूबाजूला लागणारे बरेचसे उद्योगधंदे पण आपल्याला उभं करता येईल. त्यामुळे हा रस्ता होईपर्यंत आपण सर्व एकत्र राहूया. जी जी मदत लागेल इथल्या शासकीय अधिकाऱ्यांना किंवा कॉन्ट्रॅक्टरना कुणाला, ते आपण सर्वांनी करून हा रस्ता आणि पूल कसं लवकरात लवकर होईल याचा आपण विचार करूया आणि पाठिंबा राहूया. आपण सर्वजणाला त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. आणि हे काय माझं एकट्याचं काम नाही आहे, तुम्ही आहे म्हणून हे आहे, तुम्ही नसता तर काही शक्य नव्हतं. त्यामुळे मला काही क्रेडिट द्यायची गरज नाही आहे. आपण सगळ्या सगळ्या गावकऱ्यांचं आणि शासनाचं काम आहे. धन्यवाद.